Hello friends, Delish marathi kitchen सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण नेहमीच वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे बनवून बघतो आणि मुलेही आवडीने खातात. त्यासाठी मी आज कांद्याच्या पातीचा Paratha आणलेला आहे. पद्धत अगदी सोपी आहे, चवीला एकदम मस्त असा हा Paratha लागतो आणि अगदी कमी साहित्यात हा Paratha तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथं मी तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि kanda पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेले आहे. दोन चमचे गव्हाचं पीठ आहे, चिमूटभर मीठ आहे, एक चमचा धनेजिरे पूड आहे, थोडासा ओवा आहे आणि थोडंसं तेल आहे. परत बघा, आपण चपातीला जशी भिजवतो तशी कणिक मळून घेतलेली आहे. नॉर्मल चपातीला जशी भिजवतो तशीच भिजवलेली आहे. तर बघा, इथं मी एक बाउल घेतलेला आहे. या बाउलमध्ये धनेजिरे पूड, थोडंसं मीठ, गव्हाचं पीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थोडीशी पद्धत वेगळी आहे Paratha बनवण्याची, पण सोपी आहे. परत याच्यामध्ये kanda पात, लसूण आणि हिरवी मिरची घालून देऊ. मिक्स करूया व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ओवा टाकून घेऊयात. आणि बघा, तेल अगदी कडकडीत असं गरम केलेलं आहे, ते तेल आपण याच्यामध्ये ओतून देणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बघा, आपलं kanda पातीचं सारण तयार झालेलं आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊयात. तर बघा, चपातीला गोळा घेतो त्यापेक्षा थोडासा मोठ्या साईजचा इथं मी गोळा घेतलेला आहे आणि पीठ लावून आपण चपातीला जेवढे साईजचे बनवतो तेवढे आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. स्टफिंग करण्याची पद्धत मी थोडी वेगळी दाखवणार आहे, याने खूप छान लेयर्स तुटतात आणि चवीलाही अगदी खमंग असा हा Paratha लागतो. बघा, या साईजमध्ये मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपण कांद्याच्या पातीचं जे सारण आपण मगाशी बनवलेलं होतं ते पसरून देऊयात. व्यवस्थित सगळीकडे आपल्याला हे सारण पसरून द्यायचं आहे.
बघा व्यवस्थित पसरून दिलेला आहे. आता याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आहे, अगदी थोडंसं. आणि बघा असा एक कट मारायचा आहे आणि आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवतेय त्या पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. त्याने खूप छान लेअर सुटतात आणि मस्त खमंग असा आपला Paratha तयार होतो. बघा वरच्या बाजूने थोडंसं दाबत आणत आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे. तुम्ही कशाही पद्धतीने जरी गोळा हा तयार केला तरी ह्याला लेअर सुटणार आहेत. बघा आता आपण पीठ लावूयात आणि Paratha लाटून घेऊयात. बघा व्यवस्थित Paratha आपण लाटून घेतलेला आहे. आता आपण हा Paratha भाजून घेऊयात. तवा छान तापलेला आहे, थोडंसं तेल स्प्रे करून घेऊयात आणि Paratha भाजून घेऊयात. Paratha घालून देऊयात आता. आणि बघा हा Paratha भाजताना थोडासा आपण झाकून शेकून घेणार आहोत, त्याने लेयर्स खूप छान सुटतात. बघा मी झाकून देणार आहे आणि एक दोन मिनिटानंतर आपण Paratha हा पलटून घेणार आहोत. बघा वरती थोडंसं आधी तेल स्प्रे करूया आणि Paratha पलटून देऊया. बघा लेयर्स आता छान सुटलेले दिसत आहेत. बघा आता परत एकदा ह्या बाजूनेही आपल्याला झाकून द्यायचंय आणि दोन मिनिटांसाठी हा Paratha वाफवून घ्यायचा आहे. थोडंसं आणि तेल लावूया आणि Paratha व्यवस्थित भाजून घेऊया. मीडियम लो फ्लेमवरती Paratha आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हा Paratha सॉस बरोबर, दही बरोबर खूप छान लागतो किंवा नुसताही असाच खाल्ला तरी चवीला भन्नाट लागतो. तुम्ही चहा बरोबर सुद्धा हा Paratha खाऊ शकता. बघा मस्त असा आपला कांद्याच्या पातीचा पौष्टिक Paratha तयार झालेला आहे. आता आपण हा Paratha सर्व करूया. बघितलं फ्रेंड्स किती सोपी पद्धत आहे आणि एक Paratha मी तुम्हाला दाखवते किती मस्त लेअर सुटलेले आहेत. तर बघा किती छान लेअर सुटलेले आहेत.
हाच Paratha मी तुम्हाला अर्धा करूनही दाखवते. अगदी व्यवस्थित पापुद्रे सुटलेला Paratha तुम्हाला दिसून जाईल. बघा, तर बघितलं फ्रेंड्स, किती मस्त असा आपला Paratha तयार झालेला आहे. माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीज मी चॅनलवर अपलोड करत असते. माझं चॅनल नक्की चेक करा. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.